नवनिर्वाचित संचालक गृहनिर्माण सोसायटीचे हित जोपासतील सुनील कबाडे. निवडणुकीत दहा पैकी आठ उमेदवारांचा विजय. शहरातील पूर्णा प्रकल्प कर्मचारी सहकारी गृहनिर्माण संस्थेची पंचवार्षिक निवडणूक रविवारी पार पडली. या निवडणुकीत सर्वसाधारण गटातील दहा उमेदवारांपैकी आठ उमेदवारांनी विजय मिळवला आहे. आरक्षित पाच उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे. सर्वसाधारण गटातून विजयी झालेल्या उमेदवारांमध्ये नितीन तुकाराम अंबेकर, यशवंत शरदराव अंबेकर, विजय गोविंदराव कुदाळे, बालाजी जयराम कवठेकर, प्रदीप किशनराव गुंडाळे, चंदू तुकाराम चव्हाण, सचिन सुरेशराव जोशी, बालाजी केरबा तेलंगे, बालासाहेब बाबासाहेब देशमुख यांचा समावेश आहे. याशिवाय आरक्षित पाच उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. यामध्ये श्रीरंग पुरभाजी मुळे, कलावती पांडुरंग पालकर, रेखा संभाजी इंगोले, सुधाकर गोविंदराव मग्गीरवार, भीमराज जयवंतराव कांगणे यांचा समावेश आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सी व्ही उधाने यांनी काम पाहिले. दरम्यान निवडणुकीनंतर सोसायटीचे सदस्य सुनील कबाडे यांनी नवनिर्वाचित संचालकांना शुभेच्छा देऊन येणाऱ्या काळात पूर्णा प्रकल्प कर्मचारी सहकारी गृहनिर्माण संस्था ही नावारूपाला आणण्याबरोबरच आदर्श संस्था म्हणून सार्वजनिक हित जोपासण्याचे काम करील असा विश्वास व्यक्त केला. प्रतिनिधी अनिता चव्हाण, वसमत.
प्रकल्प कर्मचारी गृहनिर्माण संस्था संचलित वसमतनगर सर्वसाधारण खुल्या गटासाठी आज निवडणूक पार पाडली. या ठिकाणी ए आर ऑफिसचे श्री उदाने साहेब आणि त्यांचे कर्मचारी हे सुरळीत पार पाडण्यासाठी त्यांनी सहकार्य केले आणि या ठिकाणी दहा उमेदवार रिंगणात होते. त्यापैकी आठ उमेदवार निवडून आलेले आहेत. यामध्ये नितीन आंबेकर, यशवंत आंबेकर, विजय कुदाळे, बालाजी कवटेकर, प्रदीप गुंडाळे, चंद्रकांत चाड, सचिन जोशी, बालाजी तेलंगे असे हे आठ उमेदवार निवडून आले आहेत आणि या सर्वांचं मी या ठिकाणी पूर्णा प्रकल्प कर्मचारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं अभिनंदन करतो आणि जे पराभूत झाले त्यांचं देखील या ठिकाणी मी मनस्वी अभिनंदन करतो. सगळ्यांनी मिळून सोसायटीचं हित कशात आहे, सोसायटीचं हित जोपासणे, सोसायटीला कुठल्याही प्रकारची बाधा न लागणे आणि सोसायटी ही वसमत तालुक्यामध्ये नावारूपाला आणण्याचं काम ह्या नवनिर्वाचित संचालक मंडळावर येऊन पडलेलं आहे आणि मला खात्री आहे की या ठिकाणी हे नवनिर्वाचित संचालक मंडळ अतिशय प्रामाणिकपणे कुठेही हेवेदावे न करता, कुठेही कटकारस्थान न करता सोसायटीचं हित जोपण्या जोपासण्यासाठी सदैव तत्पर राहतील, कार्य करतील याची या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा या सर्वांचं मी सोसायटीच्या वतीनं अभिनंदन करतो आणि यांना पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
A T V news, बातमी जनकल्याणाची.